मित्रांनो, आम्ही गाडीचं आता हे फेरी बोटनी पलीकडे गाडी घेऊन जायची आम्हाला. तर
दोनच मिनिटं थांबा. किती आहे तिकीट?
अरे गेली, थांब ना म्हणा त्याला,
ते गाडी जात घेऊन गेलाय. त्याच्या आईला याच्या.
गेली ती. मग आता किती वेळ थांबवले असतील, एक मिनिट तर काय.
लेट झाली होती, ते फुल झाली असेल. काय नंबर आहे मॅपचा?
हा,
गाडी नंबर
एम एच चौदा.
एम एच चौदा जी एच अकरा अठ्ठ्याण्णव.
ड्रायव्हर सोडून
हा, ड्रायव्हर सोडून दोघं जण आहेत.
नाही नाही, ड्रायव्हर कोण नाहीच आहे.
दोनशे
गेलं ते, टायमिंग आहे म्हणतात ते, त्यांचं टायमिंग आहे रे.
काय काय मी किती रुपये म्हणते?
दोनशे वीस
कोणाचे?
गाडीचे ना आपल्या लोकांचे.
दोनशे वीस.
हा कर ना ऑनलाईन. नाही ए, कॅश आहे का? कॅश तो इकडे कॅश आहे आता ऑनलाईन कर ना मित्रा.
नाही नाही.
तिथे समोर बिल्डिंग मध्ये एटीएम आहे, चालेल.
चला आता ए टी एममध्ये पैसे काढू. jetty असतं, जेटीने गाड्या सगळ्या पलीकडे घेऊन जातात नाही का, हे असे. तर आता आमची गाडी जस्ट हुकली थोडक्यात. तर आता आम्ही कॅश काढून येतो थोडंसं. काय म्हणतात, थोड्या वेळाने तिकीट काढतो म्हणते का? हां हां, आलो कॅश काढूनच येतो ए टी एममध्ये. हा आहे ना म्हणतात ना, लागलच कारण कॅश. तोपर्यंत आपण हे कुठलं गाव आहे, dabhol येणार आहे, dabhol फिरूया.
आणि dabhol
दाभोळमध्ये आम्ही आता ए टी एम शोधणार, ए टी एममधनं पैसे काढणार आणि मग जाणार. आमची गाडी जस्ट थोडक्यात हुकली, रताळे बसले तिथं खेळत.
मी लगेच आलं की ते त्या बाईला आलं.
हे यायला दहा मिनटं पटकन आलं असतं तर आपल्याला आपली गाडी मिस नाही. परत पुढं आपल्याला हॉटेल शोधायचे.
हॉटेल हॉटेल तोच विषय ना मग.
जाऊ दे, ते ऐकलं ते गाडीत झोपता येईल एवढं काय तेव्हा.
हे मी नाही
लोड तसं कोणच घेत नाही. पन्हाळ काजी हे काय आहे रे, बावीस किलोमीटर चिखलगाव.
कामा.
मी पण गाडी लावून लाईनीत थांबणार. हा, कुठे रे एटीएम?
म्हणजे आता तरी काय
कॅश काढायची होती की रे.
मला काय माहिती आहे.
आज जाऊन स्वीट खात असतो आम्ही कॅश काढून आणली.
तिथं ऑनलाईन तिथे ऑनलाईनच जाईल. आता कार्ड कार्ड कुठं चाललं?
हां ते आहे. स्वीट होम चांगलं आहे. बँक ऑफ इंडिया जायचं ते भंगार दिसते. आहे का कॅश आतमध्ये? मग नंतर चालू करू परत कॅश. माझा
माझा पितो.
माझा पितो मी, माझा माझा मी पितो. मित्रांनो आम्ही आप्पा कॅश काढली आणि थोडंसं स्नॅक्स घेतले खायला नाही का.
भूक खूप लागलेली आहे.
स्नॅक्स म्हणजे फुल गोड स्वीट होममधलं मटेरियल. हे लोक सगळे jetty कडे चालले, त्यांना पण पलीकडे जायचे. आमची थोडक्यात मिस झाली.
तीन गोवा सत्तर किलोमीटर आहे.
हम्म.
आपण खाडी का बीच आहे, समुद्र आहे.
खाडी आहे खाडी.
विचार बरं तुम्ही मला.
अय घाबरलं ते. ए दे रे त्याला कॅश. आहे का जागेवर तो?
आधी तिकीट काढ, मग त्याला बघ. मला पैसे.
अरे पर हेड तिकीट आहे.
किती रुपये?
हे बघ हे दो
चला साहेब.
या ऑफलोड होते ना गाडी तिकडं.
हम्म किती गेला तिकडे? अरे दहा मिनिटं बसलो.
तर मित्रांनो इकडं बघू शकतो आपण की फेरीमध्ये जाव गाडी लोड करून पलीकडे जातात. सुवर्णदुर्ग शिपिंग व मरीन. हे पाणी खाडी आहे का रे?
हम्म हम्म खाडी खाडी.
हा खारट थोडं पाणी. कशी आहे फेरी? सुवर्णदुर्ग शिपिंग व मरीन सर्व्हिस प्रायव्हेट लिमिटेड.
काय व्ह्यू घे शेवटपासून, हे शेवटच्या टोकापासून इथून घे, असं व्ह्यू जात मोठी दिसेल आपली.
ही गाडी बंद आहे वाटतं.
हे बंद आहे.
This vehicle is under maintenance. Girija. कुणी बनवली असेल रे ही? जाऊ का मी आतमध्ये का नको?
तिकडून जावं लागेल.
तिथनं लोड उडी मारून जाऊ दे, नको जायला. कसं आहे हायड्रॉलिक हे लिफ्ट करायला वरती. नाही नाही, अय अय बाळा जाशील तू तिकडं. तर आपण आपली गाडी आली की मग चालू करू.
ऐक ना, पाण्याची मुंबईची ताकद किती बघणार आहोत. अख्खी ट्रक घेऊन जातो तो, हा.
केबल ट्रक नाही वर तेवढं लोड करून घेते ती. हो का मित्रांनो, हे तिकीट काढावं लागतं गाडीचे. त्यांनी एकशे ऐंशी रुपये घेतलेत आणि माणसाचे चाळीस रुपये, म्हणजे वीस वीस रुपये, असे टोटल दोनशे वीस रुपये घेतलेत. आता ती फेरी
तसं हा पर्यायाने विशाल भाऊ आमचे आगमन केलेलं आहे. हे तशी जहाज आहे. ही आमची गाडी आली. हे तसे फोर व्हीलरमध्ये हे जे आहेत ते लोक जे येतात, तसे आपण यांचं शूटिंग घेत आहे. हम्म. तसंही आपली गाडी आई येत आहे.
सेल्फी घ्यायला पाहिजे. घे चल, वळवून लाव रे.
हा तसा पर्यटक आहे. ह्या जहाजाचा अख्खा व्ह्यू आहे. तिथं सगळ्या गाड्या अशा लागतात. हे जहाजाचा दरवाजा आहे. तिथे काका आहे. हे इकडून आपण वरती चढणार. हा असा परिसर दिसलो यातून. हा अख्खा व्ह्यू दिसतो इथला.
हे शिपिंगचं हे आहे, इथून हे शिप आणि हे गेअर ते चाललं जातं इथून. हे आमचे स्वप्नील वटे जे ओनर आहे आमचे,
मला गाडी इकडे चल, ये इकडं.
हे विशाल भाऊ.
तर मित्रांनो, आम्ही आता फेरीमध्ये गाडी लोड करून पलीकडच्या साईडला जाणार गुहागरला. मस्त आहे रे एकदम. मला वाटलं असं भांकरा सांकर असेल काहीतरी, एकदम व्यवस्थित मेंटेन केलेली आहे.
हम्म
ही नवी आलेली आहे.
नवी आहे का ही? जुनी ती ही वाटतं तिकडं. ही एकदम व्यवस्थित नवीनच आहे, पेंट बिंट आत्ताच केलेली.
नाही ह्याला ऐका ना सर, ह्याला रस्ता नाही ना असं, म्हणजे रोडच नाही ना का?
नवीन आलेली बनवून.
हा झाले हे ह्याचा वापर केला जातो का?
हा, या जायचं जायचं. तुम्हाला बाहेर रोड जायचं तर मग फिरून तिकडं जायला लागेल, चिपळूण इकडं.
अच्छा,
हा,
मग ब्रिज का नाही टाकत
काय वर्षाने आहे नाही, दोन हजार पाचला झालेला आहे.
बिझनेस.
फेरीचं?
हा, तशी आहे.
नंतर टाकतील हळूहळू.
पाच ते झालेला आहे. आता बनेल गावात तो नाही माहित.
अजून दहा वर्ष
दहा का वीस पण वर्ष झाले.
आपला जन्म गेला मग.
तुम्ही काय करता सर? काय करता बिझनेस काय आपला?
कोण? हम्म. कापडाचा बिझनेस.
तो म्हणते फादर आले.
हा,
तो मगाशी म्हणतो फादर आले, त्याला वाटलं फादरच आले काय की. ते नसतं का चर्चमध्ये असतं.
समजलं.
म्हणलं अरे फादर नाही ते. इकडे
तुम्ही कुठून आला?
पुणे.
पुणे. हात लागू ना.
फिरायला.
हा व्ह्यू आहे ना, कशाला हात लावतो.
हे यांची कंट्रोल रूम आहे, इथनं सगळं कंट्रोल करतात हे नाही का. बटन स्टेटस ऑन ऑफ चांगलं सनमायकामध्ये आहे. प्रेशर, हायड्रोलिक, स्टिअरिंग,
हा जो गाडीचा जाजेचा हे आहे, हा आपला व्ह्यू आहे. इथं उभं राहून आपण सगळं या गोष्टी बघतो, कोण आलं कोण नाही. आरसा दिलेला आहे समोर, त्याच्यामध्ये मी दिसत आहे विजय सलगरे. यो
हायड्रोलिकची ड्रॉ डायग्राम पण.
तुम्ही थांबता जरा.
हा मी हे मी चा मीच चालवतो.
मित्रांनो, ड्रायव्हर काकांची एंट्री झालेली आहे. आता ते आपल्याला घेऊन जाणार ह्या किनाऱ्याहून त्या किनाऱ्याहून. किती वेळाने हलते?
नाही का आली त्यांचा व्हिडिओ काढ.
व्हिडिओ काढून तुमचा आत नाही आपण नाही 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 नका बोल.
पण मी काय बोलणार बिलणार ना, काय माहिती आम्हाला परमिशन नाही.
अरे कुठं घुसते? नाही, मी व्हिडिओ काढतो फक्त. आता मित्रांनो त्यांनी चालू केलेलं आहे बोट, ferry boat jetty. आणि आता लिफ्ट गेले. अरे इकडं मध्ये नका नाही येऊ थांबती जरा. हे बघा मित्रांनो, तुम्ही दोन्ही व्ह्यू मध्ये दिसेल तुम्हाला. आता लिव्हरवरती पुल केला, हायड्रॉलिकनी काय म्हणतात त्याला, एंट्री करतो त्याला
रॅम रॅम
रॅम्प, रॅम्प वरती घेतील. वल्लव रे नाकवा वल्लव रे रामा. दिवसभरात किती फेरा होता तो? एकतीस, छत्तीस. एक ह्याला वीस मिनिटं लागत असतील. नाही किती रे चो, रात्री पण चालू असतं. ते थोडेसे चालवण्यामध्ये बिझी आहे, लक्ष देऊन करायला लागतं, त्यामुळे ते बोलू शकत नाहीत आपल्याबरोबर. तर आपण त्यांना जास्त प्रश्न काही विचारत नाही. सुलतान मिर्झा, हे बघा मस्त कपल आलेले आहे, फोटो सेल्फी काढतो. आपण त्यांना जरा जाऊ थोडंसं जाऊन पलीकडे.
रिवर्स लागलाय, ए भाऊजा रिवर्स लागलाय.
रॅम्प वरती घेतलाय आता त्यांनी, फेरी चालली आहे म्हणजे टर्न घेतात आहे मित्रांनो ते. हा, हे बघू शकता. आता यांनी गाडी फिरवलेली आहे, आम्ही चाललोय त्या पॉइंटला या ठिकाणी. काका फुल एकदम लुक देतात आपल्याला. काय म्हणला? हा, कायला बळत ते करते. हे बघू शकतो आपण फेरीचा प्रवास दाभोळहून रोडच्या पलीकडे. सनसेट बघू शकता मित्रांनो इकडे तुम्ही. हे बघा मित्रांनो, मस्त असा सनसेट व्ह्यू आहे.
अरे वा वा.
फोटो फोटोवर क्लिक कर. हे जर स्वप्न्या माय काढून घे पटकन. हा त्याचे काढ पाहिलं. हे आपले ड्रायव्हर काका, मकसद नाही भूलना है. मस्त व्ह्यू आहे मित्रांनो, काय व्ह्यू आहे राव, छान असा. असा हा डुबणारा सूर्य. पक्ष्यांचा थवा बघा मित्रांनो, जर दिसत असेल तर तुम्हाला इथं. इकडे ये ना, असं ह्या अँगलने ये ना, असं तू मागे थांब ना इकडे, इकडे थांब, इकडे इकडे. अरे हा व्ह्यू मिस नाही करायचा आहे. हे बघू शकता मित्रांनो, हा सनसेट व्ह्यू. आता आपण इकडे लँड होणार आहे, ते तुम्हाला दाखवतो मी कसं. आता ह्या लोकांची घाई उतरायची, मस्त क्लिक करते ते. पोरांनी प्लॅन केलाय मागं बसून जायचा, बॅगा ठेवल्या आतमध्ये. ते प्रवास समाप्त. या टोकापासून ते या टोकापर्यंत. अरे हा रे, काय इथं काय नाही एवढे फोटो काढा तुमचे. आपण तिथनं या पॉइंट पासनं असं फिरून असं इकडं आलो ना का. चल खाली स्वप्न, ए फोटोशूट चल. काय इथं काय दिसतंय मागं? काहीच नाही दिसतंय ते. हा काय काय अरे काही काढले फोटो. चल तर आपण आता बघू खाली कसं गार्डन सगळं. ड्रायव्हर काकांना बाय बाय करून जाऊ आपण. गोज गोजरी लाज लाजरी बाई तू होणार नवरी. हा व्ह्यू बघू शकता तुम्ही असा. आणि इकडं सूर्य गेला खाली. ए चल बाळा, सगळ्या गाड्या काढत होत्या बाहेर, आपण बघू शकतो. खाली इंजिन रूम आहे, ट्रेन इंजिन आहे. काय काय करू? हा चालू आहे ना. ए व्हिडिओ काढ मोबाईल मध्ये. अरे ते कॅमेरा व्ह्यू कर बॅक आणि व्हिडिओ काढ गाडीचा उतरताना.
मला घेऊन यायचा ना स्वतः ना मला तुम्हाला कोणत्या शहराने जावा. तो त्या गोष्टी बोलायचं मला ये
लाज लाजरी गो.
ए, खरगड बनू हो नको काय.
ए अशी घालून तिरकी घाल, तिरकी घाल, तिरकी जाऊ दे, तिरकी जाऊ दे, तिरकी. हा जाऊ दे चल. हा ही निघली आमची गाडी बाहेर. आता bye bye ferry travel done. आता बसूया गाडीत आणि जाऊया पुढं. परत चालू करू आपण.